गोरक्षनाथ हे मच्छिंद्रनाथांना सांगू लागलेले आहेत की मी गोरक्ष या चौरंगीचं तप पाहीन आणि त्याच्यानंतर गोरक्षनाथांना अनुग्रह देईन. असं बोलल्यानंतर मग मच्छिंद्रनाथांनी होकार दिलेला आहे आणि मग इथंच या चौरंगीनाथाला तपश्चर्यासाठी बसव असं म्हणू लागलेले आहेत. मग गोरक्षनाथ चौरंगीनाथाला विचारू लागले, हे बाळा, तू पूर्ण तपाला इथं बसतोस का? याच्यानंतर चौरंगीनाथ म्हणू लागलेले आहेत की मी तुम्ही जिथं ठेवचाल तिथं मी राहीन, पण आपलं लक्ष माझ्यावरती असावं, आपण माझी दक्षता घ्यावी आणि मग मात्र आपण जिथं ठेवाल त्या ठिकाणी मी राहायला तयार आहे, असं चौरंगीनाथांना सांगितलेलं आहे. आणि मग गोरक्षनाथांनी लगेच तिथं त्या गुहेमध्ये नेलेलं आहे आणि त्या गुहेमध्ये चौरंगीनाथाला ठेवलं आणि कुर्मदृष्टीनं आम्ही पाहू असं सांगितलेलं आहे. तुला ज्या वेळेला आमचं स्मरण होईल त्यावेळेला त्या कृपे करून कुर्मदृष्टी करून तुझं पोषण होईल असं चौरंगीनाथांना बोलल्याच्या नंतर चौरंगीनाथ हे प्रसन्न झालेले आहेत. आणि मग चौरंगीनाथांना उचललं, गुहेमध्ये ठेवलं आणि त्याला सांगू लागलेले आहेत की हे चौरंगी, तू या वरती गुहेच्या दाराकडं बघ, ही शिळा वरती ठेवली गेलेली आहे, पण आमच्या प्रसादाच्या योगी करून तुला वरदान प्राप्त आहे, पण याच्यापासून दृष्टी बाजूला काढू नको. जर दृष्टी चुकून बाजूला गेली तर ही जी प्रचंड शीळ आहे ही प्रचंड शीळ तुझ्या अंगावरती पडेल आणि तुझा प्राण निघून जाईल. किंचित सुद्धा दृष्टी बाजूला करू नको. आणि मग पुढचं जे कार्य आहे ते तू सफळ असा या नरदेहामध्ये प्राप्त होशील तरी हे शरीर जतन करून सोड, आपलं हित सोडू नको. आणि एक मंत्र कानामध्ये सांगितलेला आहे आणि सांगितलं की या मंत्राची तू सतत गोपणी कर.
त्याच्यामुळं तुला हे तप प्राप्त होईल पाडसा, असं गोरक्षनाथ म्हणू लागले. मग गोरक्षनाथाने उत्तम असे फळ आणून समोर ठेवलेले आहेत. म्हणू लागले, फळाचं भक्षण करून पूर्ण तप आचरण कर. पण हे राजा, तू दृष्टी मात्र ती प्रचंड शीळ आहे, त्याच्यापासून बाजूला जाऊ देऊ नको. जर दृष्टी बाजूला गेली मग मात्र तुझा प्राण निघून जाईल. आणि भूक लागली की या फळाचं सेवन कर. अशा पद्धतीनं गोरक्षनाथांनी सांगितलं, आपल्या स्वतःच्या जीवाचं रक्षण कर, आम्ही तीर्थयात्रा करून लवकरच तुझ्यापाशी परत येऊ, असं चौरंगीला सांगितलेलं आहे. गोरक्षनाथ बाहेर निघाले. प्रचंड मोठी शीळ गुहेच्या द्वाराला लावलेली आहे आणि ते दार बंद केलं. तप आचरणाची शक्ती आहे. याच्यानंतर गोरक्षनाथाने चामुंडेचं स्मरण केलं. त्याच वेळेला ती चामुंडा तिथं प्रगट झालेली आहे, गोरक्षनाथांना भेटलेली आहे. म्हणू लागली, हे महाराज, काय कामना तुमच्या मनामध्ये उत्पन्न झालेली आहे, तेवढा अर्थ सांगा. त्यावेळेला गोरक्षनाथ म्हणू लागलेले, हे शुभानने, माझा प्राण या गुहेमध्ये आहे, तरी त्याला जर भूक लागली, त्याच्या भुकेसाठी, त्याच्या पोषणासाठी नित्य फळं आणून त्याला दे. आण पण कशी गुप्तपणानं त्याच्या नकळत जवळ ठेव. शीळ उचलून त्वरित तो आतमध्ये जा, फळं घेऊन आल्यानंतर जशीच्या तशी शीळ ठेव, असं चामुंडे चामुंडेला सांगितलेलं आहे. गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेला जाऊ लागलेले आहेत आणि मग गिरनार पर्वतावरती पोचले. इकडं चामुंडा उत्तम अशी फळं आणून देऊ लागलेली आहे आणि पुन्हा ते वनामध्ये जाऊ लागले. वनामधून फळं आणून त्या गुहेमध्ये कशी ठेवू लागली, तर अतिशय गुप्तपणानं ठेवू लागलेले आहे. पण चौरंगी, त्या चौरंगीच्या मनामध्ये त्या शिळेचं भय होतं. हा मनामध्ये गुरुचं वचन होतं की ही शिळा तू जर याच्या बाजूला दृष्टी केली तर ही शिळ तुझा प्राण घेईल, ही प्रचंड शिळा तुझ्या अंगावरती पडेल. म्हणून त्या भीतीनं अखंडित त्या शिळेकडं लक्ष होतं. अशी भावना चित्तामध्ये आणलेली आहे. दृष्टी शिळेवरती ठेवलेली आहे. मुखामध्ये मंत्र जप चालू आहे.
पण त्या शिळेच्या भीती करून फळं खाण्याचं चौरंगीनाथ विसरले गेले. किंचित वायू लागला आणि त्याचाच आहार करू लागले. शिळेवरती सदा दृष्टी ठेवलेली आहे. ऊर्ध्वभागी दृष्टी ठेवून अंग मात्र थोडं सुद्धा हलेनासं झालेलं आहे. चलन वलन सगळं संपलं गेलेलं आहे. दृष्टी शिळेवरती लागली गेलेली आहे. दृष्टी बाजूला झाली तर शिळ प्राण घेईल, म्हणून दृष्टी काही बाजूला केली नाही. फळे घ्यावी खावी म्हटलं तर लक्ष तिकडं जाईल. इंद्रिय गुंतल्यानंतर दृष्टीसुद्धा तिकडे जाईल आणि मग चित्तबुद्धी अंतःकरण हे एकत्र झालेलं आहे. फळाला फळं खावी हेही विसरून गेले आणि मग मंत्ररूपानं स्मरणशक्ती चालू झालेली आहे. अबुद्ध अशी म मती झालेली आहे, बुद्धी झालेली आहे. फळप्राप्ती सगळी सोडून दिली आणि कडकडीत योग आचरण करू लागली. अशी कांचनी होऊन शरीरामधलं रक्त आटू लागलेलं आहे. मांस सगळं आटून गेलं, कातडी हाडाला चिकटलेली आहे. पण चित्तामध्ये सतत मंत्राचा जप चालू आहे. शरीर हे अस्थि पंजर झालेलं आहे. त्याच्यावरती टळटळीत अशा शिरा दिसू लागल्या. जोवरी शरीरामध्ये प्राण आहे तोवरी अस्थि त्वचा प्राण, प्राण भंगल्यानंतर सर्व भंगलं जातं. नाडी त्वचा हाड चौरंगीच्या देहामध्ये कसं दिसू लागलेलं आहे तर सूक्ष्म असं शरीर अतिशय त्रास पावलं गेलेला आहे. आणि मग तो देह लाकडासारखा बोलारहित चलनवर रहित असं तान्न बाळ त्याच्यावरती वारुळ निर्माण झालं आणि तितक्यातूनही दृष्टी मात्र त्या शिळेकडं आहे. मुखामधून मंत्रशक्तीचा ध्वनी चालू आहे. अशा पद्धतीने चौरंगीनाथ निज देहावरती विधेय अवस्थेमध्ये. आणि मग पुढं काय कथा घडली ती पुढच्या अध्यायामध्ये बत्तीसाव्या अध्यायामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल. तरी हा ग्रंथ नवरत्नांचा हार आहे. वैडूर्य रत्न स्वतःच तेज चमकावं त्या पद्धतीनं तुम्हा श्रोत्यांच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी हा धुंडीचा मुलगा मालू यांनी तयार केलेला आहे. नरहरी वंशामध्ये मालू या ग्रंथकर्ते आपणा सर्व श्रोत्यांचे शरणागत आहेत.
तो हा भक्तिपूर्वक ग्रंथ श्रोत्यांना संकल्पिलेला आहे. स्वस्ति श्री भक्तिकथा सार समद्गुरुक्ष काव्य किमयागार सदा परिसूत श्रोते चतुर एकविंशतितमाध्याय गूढ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री नवनाथ भक्तिकथासार एक एकत्रिंशाध्याय समाप्त. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. नवनाथ महाराज की जय. चौऱ्याऐंशी सिद्धनाथ महाराज की जय.